नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाद्वार रोड येथील करवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ या जुगार अड्ड्यावर छापा, अठ्ठावन्न जणांवर गुन्हा दाखल, पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची आणि जुना राजवाडा पोलिसांची संयुक्त कारवाई. कोल्हापूर शहरातील महाद्वार रोड परिसरात असलेल्या करवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि जुना राजवाडा पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत छापा टाकून अठ्ठावन्न जणांना अटक करून त्यांच्याकडून नव्याण्णव हजार पाचशे एकतीस रोख रक्कमसह इतर साहित्य असा एकूण पाच लाख दोन हजार सातशे त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या महाद्वार रोड परिसरात असलेल्या जिगरे बोळातील करवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ येथे तीन पाणी जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे, शेष मोरे आणि पोलीस अंमलदार यांच्या पथकाने महाद्वार रोड येथील जिरगे बोळात असलेल्या करवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ येथे तीन पाणी जुगार खेळत असल्याचे आढळून आल्याने दिनांक पंधरा जुलै रोजी था छापा टाकला असता पोलिसांनी या क्लबचा मालक विलास हंबीरराव सरनाईक, अयाज फकीर आणि चालवण्यास दिला आहे. पोलिसांनी या क्लबच्या मालक व चालकासह या ठिकाणी जुगार खेळण्यासाठी आलेल्या छप्पन्न जणांसह एकूण अठ्ठावन्न जणांवर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर छापा कारवाईत नव्याण्णव हजार पाचशे एकतीस रोख रक्कम, पंचेचाळीस मोबाईल, दोन मोटरसायकलीसह इतर जुगाराचे साहित्य असा एकूण पाच लाख दोन हजार सातशे त्र्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे, शेष मोरे, अभिजित भोरे, पोलीस अंमलदार सचिन पाटील, परशुराम गुजरे, गजानन गुरव, अमित मर्दाने, विलास किरोळेकर, अमित सर्जे, प्रदीप पाटील, सागर चौगुले, योगेश गोसावी, युवराज पाटील, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, विशाल चौगुले, शिवानंद मठपती, सागर माने, रोहित मर्दाने, लखनसिंह पाटील, वैभव पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, प्रशांत घोलप, प्रवीण पाटील, निलेश नझारे, प्रशांत पांडव आणि मोहन लगारे यांनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.